नमस्कार मित्रांनो, तालुका खुलताबाद, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथील माध्यमिक आश्रमशाळेची शिक्षक पद भरतीविषयीची जाहिरात आलेली आहे. ही पदे शंभर टक्के अनुदानित असणार आहेत. तर या जाहिरातीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण त्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. सोबतच साईडला दिलेले बेल आयकॉन ऑलवर सेट करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. चला तर मग जाणून घेऊया संपूर्ण माहिती. तर जाहिरात अशी आहे, स्वप्नपूजा शिक्षण संस्था, जिल्हा छत्रपती संभाजीनगर द्वारा संचालित राजमाता जिजाऊ उच्च माध्यमिक आश्रमशाळा, वेरूळ तांडा, तालुका खुलताबाद, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या उच्च माध्यमिक आश्रमशाळेत उच्च माध्यमिक शिक्षक, शिक्षण सेवक ही पदे सरळ सेवा पद्धतीने भरण्याकरिता जाहिरात देत आहेत. तर पदाचे नाव आहे उच्च माध्यमिक शिक्षक, शिक्षण सेवक. यासाठी एकूण दोन पदे रिक्त आहेत. तर पहिल्या पदासाठी शैक्षणिक अर्हता M S C B Ed भौतिकशास्त्र, किमान द्वितीय श्रेणी उत्तीर्ण व दुसऱ्या पदाकरिता M S C B Ed रसायनशास्त्र, किमान द्वितीय श्रेणी उत्तीर्ण. दिलेल्या संवर्गातून ही पदे भरण्यात येणार आहेत. माध्यम आहे मराठी आणि शिकवण्याचे माध्यम आहे इंग्रजी. ही दोन्ही पदे शंभर टक्के अनुदानित असणार आहे. तर गरजू व इच्छुक उमेदवारांनी पदाकरिता आवश्यक त्या मूळ ओरिजिनल कागदपत्रांच्या प्रतीसह स्वखर्चाने दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस वार शनिवार रोजी सकाळी दहा वाजता प्रत्यक्ष मुलाखतीस उपस्थित राहायचं आहे. टीप: उमेदवाराची लेखी व तोंडी परीक्षा घेतली जाईल. शासन नियमानुसार वेतन व भत्ते अनुज्ञेय राहतील. मुलाखतीचे स्थळ राजमाता जिजाऊ उच्च माध्यमिक आश्रमशाळा, वेरूळ तांडा, तालुका खुलताबाद, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. जर तुम्ही या पदांसाठी पात्र असाल तर येथे मुलाखतीसाठी अवश्य जायचं आहे. तर अशा प्रकारे आपण या जाहिरातीची संपूर्ण माहिती जाणून घेतलेली आहे. ही माहिती आवडली असल्यास या व्हिडिओला नक्की लाईक करा. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून तुमच्यामुळे इतर कोणाचा तरी फायदा होईल. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, अशा प्रकारच्या बऱ्याच जाहिराती आपण व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनलवर देत असतो. त्या दोन्ही चॅनलचे लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून आपण व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. चला तर मग भेटूया पुढील अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.